नमस्कार मित्रांनो, हायपर ऍक्टिव्ह चाइल्ड किंवा अतिचंचलता याचा हा जो दुसरा पार्ट आहे यामध्ये आपलं स्वागत आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये जे अतिचंचल हायपर ऍक्टिव्ह चाइल्ड आहे यांना कसं मॅनेज करायचं याविषयी आज मी चर्चा करण्यासाठी आलो आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे. मी लहान मुलांचा आणि किशोरवयीन मुला मुलींचा मेंदू विकार तज्ज्ञ आहे आणि अहिल्यानगर, प्रिव्हियसली अहमदनगर येथे प्रॅक्टिस करतो. तर पहिल्या पार्टमध्ये आपण पाहिलं की हायपर ऍक्टिव्हिटी ही जास्त प्रमाणात असेल आणि त्याचे जे स्कूलिंग आहे किंवा सोशलायझेशन आहे, रिलेशनशिप आहे याच्यावर अफेक्ट करत असेल तर त्याला आजार म्हटलं जातं. आणि तो एक तर ADHD चा कोर कॉम्पोनंट असतो किंवा ऑटिझमच्या मुलांना पण हायपर ऍक्टिव्हिटी असते. ओके, आणि त्याचा इन्सिडेन्स खूप वाढत चाललेला आहे. आणि ह्या पार्टमध्ये आपण त्याच्या ट्रीटमेंटवर चर्चा करू. तर आपलं बाळ जर खूपच हायपर ऍक्टिव्ह असेल आणि अनमॅनेजेबल होत असेल तर आपण त्याचं इव्हॅल्युएशन केलं पाहिजे. त्याला तुमचे जे बाल मेंदू विकार तज्ञ त्यांना दाखवा, कारण की अशा मुलांना इतर काही असोसिएटेड प्रॉब्लेम्स आहे का ते पाहावं लागतात. म्हणजे की त्यांना काही लँग्वेज इश्यू आहे का, त्यांना लर्निंग डिसेबिलिटी इश्यू आहे का, त्यांना हिअरिंगचा व्हिजनचा इश्यूज आहे का, त्यांना काही सेन्सरी प्रोसेसिंग डिसऑर्डर्स आहे का, ओके, त्यांना असोसिएटेड अदर काही प्रॉब्लेम्स आहे का, तर ते डॉक्टर तपासतात. काही गरज पडले तर काही टेस्ट करतात. आणि जर काहीच त्रास नसेल तर युजली आम्ही पॅरेंट्सला काही टिप्स देतो की घरी तुम्ही असे काही जे गोल्डन रूल्स आहे की जे मी आज डिस्कस करणार आहे ते तुम्ही फॉलो करा की जेणेकरून त्याची हायपर ऍक्टिव्हिटी कमी होऊ शकते किंवा त्याचं तुम्ही व्यवस्थित चॅनलाइज करू शकतात किंवा मग तुम्ही तिला चांगल्या प्रकारे मॅनेज करू शकतात. ओके, आणि ते जर नाही झालं मॅनेज तर मग आम्ही मेडिकेशन सुरू करतो की जेणेकरून त्याचं अटेन्शन वाढवावं, त्याचं हायपर ऍक्टिव्हिटी कमी व्हावी. तर हे जे गोल्डन रूल्स आहे ते जर उपयोगात नाही आले तर मग आम्ही अशा मुलांना मेडिकेशन सुरू करतो. ठीक आहे, तर golden rule number one, diet. Healthy diet हे खूप महत्वाचं असतं. मी तुम्हाला सांगितलंय मागच्या व्हिडिओमध्ये की डाएटमध्ये बदल झाले त्याच्यामुळे हायपर ऍक्टिव्हिटी वाढते आहे. तर पहिली गोष्ट तुम्ही त्याची साखर बंद करा. ओके, त्याचे जे पॅकेज फूड असतात म्हणजे त्याचे चॉकलेट, कुरकुरे, चायनीज, चिप्स वगैरे हे जे बाहेर पॅकेज फूड असतात की ज्याच्यामध्ये खूप सारे कलरिंग एजंट्स, प्रिझर्वेटिव्ह असतात ते कम्प्लिटली बंद करा त्याचे. त्याला तुम्ही जास्तीत जास्त हिरव्या पालेभाज्या, फळं, मोड आलेली कडधान्य, रूट्स, नट्स, ओके, त्याला सीड्स असतात म्हणजे पंपकिन सीड्स असेल, सनफ्लॉवर सीड्स असेल, फ्लॅक्स सीड्स असेल, त्याची पावडर बनवून त्याच्या जेवणात द्या. त्याला गावरान तूप द्या. तर असे जे मेंदूसाठी हेल्दी डाएट असतं ते जास्तीत जास्त द्या. तर तुम्ही डाएटमध्ये बदल केला तर त्याची हायपर ऍक्टिव्हिटी खूप कमी होणार. दुसरी गोष्ट म्हणजे झोप होणे. तर झोप हे आपला जो ब्रेन असतो त्याला रिजनरेट करते. खूप सारे हॉर्मोन सिक्रेट होतात, मेमरी स्टोअर होते. ओके, आपलं जे अन्न आहे ते डायजेस्ट होते, खूप सारे प्रोटीन सिंथेसाइज होतात. तर आपले जे मेंदू आहे दिवसभर जे काम करतो ते मेंदूने शांतपणे काम करावे, कॉन्सन्ट्रेशन व्हावे, त्याच्यासाठी रात्री व्यवस्थित झोप होणं खूप गरजेचं आहे. आणि आजकाल मी पाहतो की मुलं रात्री प-, उशिरापर्यंत जागतात आणि सकाळी लवकर शाळा असतात, त्याच्यामुळे सकाळी सहा वाजता सात वाजताच उठावं लागतं. तर युजली लहान मुलांची झोप ही त्यांच्या वयानुसार असते. म्हणजे ॲडल्टला जर साडेसात ते आठ तास झोप, अ, अ, हवी पाहिजे, म्हणजे सफिशियंट, अ, अ, पाहिजे हेल्दी जीवन जगण्यासाठी, तर लहान मुलांना एजनुसार असते. उदाहरणार्थ चार पाच मुलं वर्षाच्या बाळाला कमीत कमी दहा तास तरी झोप, अ, होणं आवश्यक असतं. तर झोप कमी झाली तर अशा मुलांची हायपर ॲक्टिव्हिटी ही वाढणार, त्यांचं अटेन्शन हे कमी होणार. त्याच्यामुळे त्याच्या झोपेकडे ध्यान द्या. हं? त्याच्या वयानुसार, अ, तिची झोप झाली होते की नाही ते तुम्ही पहा. ओके, तर झोप हा second golden rule. The next golden rule की त्यांना तुम्ही त्यांची जी हायपर ॲक्टिव्हिटी आहे तर त्याला थोडा आउटलेट द्या तुम्ही. तर त्यांना बाहेर खेळू द्या. आता काय झालंय की वातावरण इतकं स्ट्रक्चर झालंय की लहान मुलांना शाळा असते, नंतर क्लासेस असतात, नंतर घरी होमवर्क असतो. तर इतकं स्ट्रक्चर झालं की लहान मुलांचं जे नेचर असतं ते अनस्ट्रक्चर्ड खेळण्याचं असतं. तर काही वेळेस इतका दबाव असला त्याच्यामुळे पण लहान मुलं ही हायपर ॲक्टिव्हिटी बाहेर येते. तर त्यांना फ्री वेळ द्या, त्यांना बाहेरचे गेम्स खेळू द्या, फिजिकल ॲक्टिव्हिटी करू द्या, की त्याच्यामुळे पण त्यांची हायपर ॲक्टिव्हिटी कमी होणार, घरी येऊन ते थोडे शांत होणार. तर खूप त्यांना घाम येऊस तर खेळू द्या बाहेर. ओके, अभ्यासापेक्षा खेळणं हे खूप महत्वाचं असतं लहान वयामध्ये. तर खेळले तर त्यांची हायपर ॲक्टिव्हिटी कमी होणार. नेक्स्ट गोल्डन रूल की त्यांना एखादी स्किल किंवा हॉबी डेव्हलप करा, करण्यास मदत करा. कसं असतं की लहान मुलांमध्ये ही जी एनर्जी असते त्याचं जर तुम्ही क्रिएटिव्हली ट्रान्सफॉर्मेशन केलं तर तर नवीन स्किल पण शिकू शकतं आणि त्याची हायपर ॲक्टिव्हिटी पण कमी होऊ शकते. उदाहरणार्थ जर आपल्या घराच्या बाहेर जर शेण असेल तर काय होणार की त्याचा दुर्गंध पसरणार आणि घरात कोणी येणार नाही. परंतु ते शेण जर आपण एखाद्या बगीच्यात जर झाडांना खत म्हणून टाकलं तर त्या झाडांना फुलं येणार आणि त्या फुलातून सुगंध बाहेर येणार. तर आपण काय केलं की जी शेणाची दुर्गंधी आहे तर ती क्रिएटिव्हली ट्रान्सफॉर्म केली फुलांच्या सुगंधीमध्ये. तसं लहान मुलांची जी एनर्जी आहे त्याला पण आपण क्रिएटिव्हली ट्रान्सफॉर्म करू शकतो. तर त्यांना वेगवेगळ्या हॉबी डेव्हलप करायला शिकवा. पेंटिंग आहे, सिंगिंग आहे, डान्सिंग आहे, कराटे क्लासेस आहे, म्युझिक इन्स्ट्रुमेंट वापरणं आहे, गार्डनिंग आहे. तर वेगवेगळ्या त्यांना क्ले आर्ट आहे, पेपर आर्ट आहे. तर अशा वेगवेगळ्या आर्टमध्ये त्यांना त्यांची आवडपासून पाहून त्यांना ती आवड डेव्हलप करण्यासाठी वातावरण तुम्ही निर्माण करा. ओके, त्यांना एनकरेज करा. तर त्याच्यामुळे काय की त्यांची एनर्जी तिथे युटिलाइज होईल, त्यांची हायपर ॲक्टिव्हिटी पण कमी होईल आणि ते नवीन स्किल पण शिकणार.
नेक्स्ट गोल्डन रूल की अवॉइड एक्सेसिव्ह स्क्रीन टाइम. म्हणजे तुम्हाला मी सांगितलंय की हायपर ऍक्टिव्हिटी ही जास्ती मोबाईल, टीव्ही पाहण्यामुळे होते. तर इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स आणि जे जगभराचे जे पीडियाट्रिशियन आहेत त्यांनी सांगितलं आहे की दोन वर्षाच्या जे खालील बाळ आहे, म्हणजे लेस दॅन टू इयर्सचे जे बच्चूज आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचं स्क्रीन दाखवता कामा नये. दोन ते पाच वर्षाच्या मुलांना तुम्ही काही मिनिट, काही म्हणजे लेस दॅन वन आवर तुम्ही स्क्रीन दाखवू शकता, परंतु मोबाईल तर दाखवता कामा नये. टीव्ही पण अंडर ऑब्झर्वेशन तुम्ही त्यांना दाखवू शकता. तर एक्सेसिव्ह स्क्रीन टाइम तुम्ही अवॉइड केला तर त्यांचा हायपर ऍक्टिव्हिटी बऱ्या प्रकारे कमी होऊ शकतो. नेक्स्ट गोल्डन रूल की तुम्ही स्वतः आपल्या जे डे टू डे ऍक्टिव्हिटी त्यामध्ये बदल करा. तुम्ही योगा, प्राणायाम, मेडिटेशन सुरू करा आणि आपल्या बाळाला पण ते करायला लावा. तर योगा, प्राणायाम, मेडिटेशन यामुळे पण हायपर ऍक्टिव्हिटी खूप कमी होते. तर योगा म्हणजे सिम्पल तुम्ही त्याला सूर्यनमस्कार करायला लावा. प्राणायाम म्हणजे सिम्पल प्राणायाम म्हणजे एक ते चार म्हणूस तर थोडं डीप ब्रिदिंग घ्यायचं, एक ते चार म्हणूस तर ब्रिदिंग सोडायचं. Okay, so inhalation for from one to four and exhalation from one to four. तर असं सिम्पल त्यांना डीप ब्रिदिंग करायला लावा आणि माइंडफुल मेडिटेशन करायला शिकवा. ओके, आणि तुम्ही करा. तर माइंडफुल मेडिटेशन मध्ये कसं असतं की ब्रिदिंगवर ध्यान दिलं जातं. म्हणजे आपण डोळे बंद करतो, आपला श्वास हा नाकातून बाहेर येतो, मध्ये येतो, नाकातून बाहेर जातो, मध्ये येतो, बाहेर जातो, मध्ये येतो. तर त्यावर ध्यान ठेवायचं. तर तुम्ही हे माइंडफुल मेडिटेशन करा, तुमच्या बाळाला समोर ठेवून त्याला पण करायला लावा. तर त्याला जर हे समजत नसेल तर त्याला त्याच्या पोटावर हात ठेवायला लावा. तर जेव्हा आपण श्वास आत घेतो तेव्हा हात वरती जातो, जेव्हा आपण श्वास बाहेर टाकतो तेव्हा हात पोट खाली गेल्यामुळे हात खाली जातो. तर मुलाला त्याच्यावर ध्यान ठेवायला लावा की हात वरती जातोय, खाली येतोय, वरती जातोय, खाली येतोय. तर कुठेतरी त्याचं ध्यान तिथे गेलं पाहिजे. तर याला पण आपण माइंडफुल मेडिटेशन म्हणू शकतो. तर यामुळे काय होईल <clears throat> की त्याला एका जागी बसण्याची सवय लागेल, त्याचं अटेन्शन वाढेल आणि त्याची हायपर ऍक्टिव्हिटी कमी होईल. तर अर्धा मिनिट सुरू करा, एक आठवड्याने थोडा एक मिनिट करा, नंतर एक आठवड्याने दोन मिनिट, तर असं हळूहळू वाढवा, त्याचं सिटिंग टॉलरन्स वाढवा, त्याचं ध्यान करण्याची जी क्षमता आहे ती हळूहळू वाढवा. तर हे योगा, प्राणायाम आणि मेडिटेशन केले पाहिजे. नेक्स्ट गोल्डन रूल म्हणजे की त्यांना तुम्ही थोडं डेली रुटीन सेट करा. म्हणजे खूप स्ट्रक्चर नाही, पण की त्याच्याकडून काय अपेक्षित आहे तुम्हाला ते त्याला तुम्ही व्यवस्थित, म्हणजे जास्त दम न देता किंवा बिना पनिशमेंट रागव बिना रागवता त्याला सांगा की तुझ्याकडून दिवसभरात काय काय अपेक्षित आहे.
त्याला कळालं की मग तो, आणि त्याच्याशी निगोशिएट करा की तुम्हीच सांगू नका की हेच केलं पाहिजे, त्याच्या पण आवडीनिवडी तुम्ही ध्यानात घेऊन एक डेली रुटीन तयार करा. म्हणजे डेली रुटीन केलं तर त्याला आपल्या आईवडिलांकडून काय अपेक्षित आहे ते तर कळेल. नंतर त्याच्याकडे काय काय अपेक्षित आहे त्यासाठी टू do list, म्हणजे तू हे करणं अपेक्षित आहे, आणि ते सिम्पल सिम्पल गोष्टी द्या, जास्त कॉम्प्लिकेटेड देऊ नका, कारण की त्यांना खूप सारे कॉम्प्लिकेटेड गोष्टी त्यांना कळत नाही. उदाहरणार्थ तू स्कूलमध्ये आल्यानंतर इथे शूज काढायचे, नंतर इथे बॅग ठेवायची, नंतर तू हातपाय धुवायचे, नंतर थोडा नाश्ता करायचा, तर असे इन्स्ट्रक्शन द्यायचं. आणि त्यांनी जर काही आपल्या मनाप्रमाणे केलं किंवा व्यवस्थित हायपर ऍक्टिव्हिटी कमी असेल, व्यवस्थित वागला, तर त्याला तुम्ही पॉझिटिव्ह रिएन्फोर्समेंट द्या, त्याला प्रेज करा, त्याला म्हणजे शब्बासकी द्याला आणि स्पेसिफिक द्या की तू आज शाळेतून आल्यानंतर तुझं जी बॅग आहे तू व्यवस्थित टेबलावर ठेवली, त्यामुळे मीन्स तू खूप चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळे मी तुला आज एक स्टार देते. तर काही काही चांगल्या गोष्टी केल्या तर त्याला तुम्ही शाबासकी द्याला, त्याला पॉझिटिव्ह रिएन्फोर्स करा. ओके, शाबासकी म्हणजे तुम्ही स्टार द्या, प्रेज करा, आणि त्याला तुम्ही एखादी वस्तू हवी असेल, एखादी टॉय हवी असेल तर त्याला ती अर्न करण्यासाठी त्याला सपोज तुम्ही सांगायचं की तू प्रत्येक गोष्टीला स्टार द्या, म्हणजे सपोज त्यांनी बॅग ठेवली तर एक स्टार, त्यांनी जर व्यवस्थित वेळेवर जेवला तर वन स्टार, आणि जर असे वीस स्टार त्यांनी जर जमवले तर त्याला त्याची जी आवडती जी टॉय आहे ते भेटेल. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला पॉझिटिव्ह रिएन्फोर्समेंट करत राहा त्यांनी जर चांगलं वागलं तर. आणि पनिश करू नका, मारू नका. जर पनिश केलं, मारलं तर मग अशी मुलं ऐकणार नाही आणि जास्त हायपर ऍक्टिव्ह होणार. तर फिजिकल पनिशमेंट नाही करायची. पनिश करायचं असेल तर खूप हायपर ऍक्टिव्हिटी केली, खूपच त्रास दिला, खूपच टेम्पर टँट्रम थ्रो केले, तर त्या दिवशी त्याला जे आवडतं ते द्यायचं नाही. की तू आज खूपच हायपर ऍक्टिव्हिटी केली तर आज तुला म्हणजे टीव्ही पाहता येणार नाही, तुला आज मी ह्या ह्या गोष्टी देणार नाही. तर जर चांगलं केलं तर त्याला शाबासकी द्या, आणि जर त्यांनी तुमच्या म्हणण्याप्रमाणे नाही केलं तर त्याचे जे आवडत्या गोष्टी त्या दिवशी त्याला देऊ नका. त्याचं जे एन्व्हायरमेंट आहे ते तुम्ही चेंज करा, लेस डिस्ट्रॅक्टेबल करा. त्याचे जे अभ्यासाचा जो टेबल असेल तर ते असं पहा की तिथे जास्त ब्राईट लाईट नसावी, जास्त असा ब्राईट कलर नसावा, सुदनिंग लाईट असावी, सॉफ्ट म्युझिक बॅकग्राऊंडवर असावं. ओके, तिथे आजूबाजूला टीव्ही मोबाईल नसावा. तर त्याचं जे एन्व्हायरमेंट आहे ते तुम्ही लेस डिस्ट्रॅक्टेबल करा. त्याला इतर मुलांशी जास्तीत जास्त खेळू द्या, इतर मुलांशी कॉन्टॅक्टमध्ये येऊ द्या. तिथे मुलं कशी वागतात ते त्यांना पाहून अशी मुलं शिकतात. तर सोशल गॅदरिंगमध्ये त्यांना घेऊन जावे आणि तशी गॅदरिंग तुम्ही ऑर्गनाईज करून अशा इतर मुलांशी पण त्याला खेळण्यासाठी वातावरण क्रिएट करणं. तर जेवढं जास्त त्याचं सोशलायझेशन वाढेल तेवढं त्याची हायपर ऍक्टिव्हिटी कमी होईल.
आता कसं असतं की हायपर ऍक्टिव्हिटीचं बाळ मॅनेज करणं काय वेळेस इतकं कठीण होऊन जातं की आई वडील यांना हेडेक होऊन जातो, त्यांनाच म्हणजे टेन्शन येतं, त्यांना सायकोलॉजिकल आजार, फिजिकल आजार, ब्लड प्रेशर वाढतं. तर आई वडिलांनी आपलं हेल्थ त्याची पण काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला जर ते मॅनेज करणं खूप मुश्किल होत असेल तर तुम्ही सोशल सपोर्ट घ्या, तुमचे जे नातेवाईक आहेत त्यांचा सपोर्ट घ्या, त्यांना एखाद्या नातेवाईकांना बोलून घ्या की मग ते तुमच्या कामामध्ये मदत करू शकेल किंवा आपल्या बाळाला त्यांचं काळजी घेण्यासाठी तो मदत करू शकेल. आपल्या फ्रेंडची मदत घ्या, सोशल जे ग्रुप्स आहे ते तुम्ही सपोर्ट ग्रुप फॉर्म करा, त्यांच्याबरोबर तुम्ही त्याला गार्डनमध्ये बाळाला खेळायला घेऊन जा. तर तुम्ही सोशल सपोर्ट घ्या तर तुमचं बरंचसं बर्डन कमी होईल. तुम्ही तुमचे जी हेल्थ आहे त्याची पण काळजी घ्या, तुम्ही पण व्यवस्थित आहार घ्या. ओके, कारण की मुलं तुमचं मॉडेल करत असतात. तुम्ही जर हेल्दी लाईफस्टाईल तुम्ही जर तुमच्या रुटीनमध्ये त्या तुम्ही इन्कॉर्पोरेट केला तर बाळ पण तसंच इन्कॉ त्याच्या जीवनामध्ये ते इन्कॉर्पोरेट करेल. तर तुम्ही पण हेल्दी आहार घ्या, तुम्ही पण व्यवस्थित सात तास तुमची सात साडेसात तास झोप झाली पाहिजे, तुम्ही पण तीस मिनिट दररोज एक्सरसाइज केली पाहिजे, थोडं तुम्ही पण हॉबी डेव्हलप करायची, रीडिंग असेल, म्युझिक असेल, पेंटिंग असेल, तुम्ही पण योगा, प्राणायाम, मेडिटेशन करा. काही वेळेस इतके फ्रस्ट्रेशन येतं ते तुम्ही तुमच्या डायरीमध्ये लिहा, तर डायरी लिहिली तर तुमचं टेन्शन त्याच्यामध्ये त्याला आउटलेट भेटून जाते. तुमच्या फ्रेंड्सशी तुम्ही चर्चा करा, तुमचे जे काही चिंता असेल, फ्रस्ट्रेशन असेल ते त्यांची शेअर करा, म्हणजे तुमच्या इमोशन्सला तुम्ही आउटलेट द्या. सॉफ्ट म्युझिक ऐका, लाफ्टर लाफ्टर थेरपी म्हणजे कॉमेडी सिरियल पहा आणि लाफ करा, म्हणजे तुमचं स्ट्रेस पण कमी होऊन जाणार. ओके, आणि पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवा. ओके, की माइंडसेट जर पॉझिटिव्ह असेल तर मग अशा मुलांना तुम्ही मॅनेज करू शकता. आणि गीताचं जे वाक्य आहे भगवद्गीतामधलं, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे आपण हे आपले जे कर्म आहेत त्यावरच आपण कॉन्सन्ट्रेशन करायचं, फळाची अपेक्षा करायची नाही. त्यामुळे आपण काय करतो की माझा मुलगा इतका हायपर ऍक्टिव्ह आहे, हायपर ऍक्टिव्ह आहे, त्याचं काय होणार पुढे, तो शाळेत व्यवस्थित त्याचं अभ्यास करू शकेल का, पुढच्या जे आयुष्य आहे त्याच्यामध्ये तो सक्सेसफुल होऊ शकेल का, याच्या जे अपेक्षा असतात त्यामुळे पण जास्त स्ट्रेस आईवडिलांना येत असतो. तर फ्युचरची जी काही चिंता असते, ते फ्युचरची जे काही एक्सपेक्टेशन किंवा जे काही तुम्हाला जे चिंता, अँझायटी वगैरे असते, तर त्याच्यावर अजिबात विचार करू नका. फक्त तुमचे जे एफर्ट्स आहे की शंभर टक्के तुम्ही त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा आणि तुमच्या जे ह्युमनली पॉसिबल आहे ते करत राहा, आणि मग जे काही रिझल्ट येईल तर ते परमेश्वरांवर तुम्ही सोपून द्या. ठीक आहे. जर असं जर अप्रोच ठेवला की तुम्ही त्याच्या जे आउटकम आहे त्यावर ध्यान न देता फक्त आपल्या एफर्ट्सवर ध्यान दिलं आणि ते शंभर टक्के तुम्ही व्यवस्थित डॉक्टरांच्या गायडन्स खाली केलं तर आपण जे हायपर ऍक्टिव्ह बाळ आहे त्याची आपण हायपर ऍक्टिव्हिटी नक्कीच कमी करू शकू आणि त्याला चांगल्या प्रकारे त्यांनी म्हणजे समाजात त्यांनी स्कूलमध्ये चांगल्या प्रकारे प्रोग्रेस करावी, तर हे जे काही तुमचे स्वप्न आहे ते नेहमी ते साकारू शकतो.
तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की जर आपलं बाळ खूप हायपर ॲक्टिव्ह असेल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याची काही तपास असेल ते करून घ्या आणि काही डॉक्टर जे काही तुम्हाला इन्स्ट्रक्शन्स देतात, जे मी एक्सप्लेन केले आहे, ते तुम्ही त्याचा घरामध्ये वापर करा. म्हणजे त्याच्या डाएटवर ध्यान द्या, त्याच्या झोपेवर ध्यान द्या, त्याला एक्सरसाइज, बाहेरचे खेळ खेळू द्या, त्याला योगा, प्राणायाम, मेडिटेशन करायला शिकवा, त्याला रुटीन द्या, त्याला स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन्स द्या, ते पूर्ण केले तर पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट द्या त्याला. ठीक आहे, त्याला स्किल शिकवा. ओके, त्याला म्युझिक इन्स्ट्रुमेंट वापरायला शिकवा, त्याचं जे एन्व्हायरमेंट आहे ते लेस डिस्ट्रॅक्टेबल करा, सोशल सपोर्ट घ्या, तुम्ही तुमच्या हेल्थची काळजी घ्या आणि पॉझिटिव्ह मेंटल ॲटिट्यूड ठेवा आणि तुमचं बाळ जसं आहे तसं ॲक्सेप्ट करा. ओके, त्याला दुसऱ्याशी कम्पेअर करू नका. जर असं केलं तर तुम्ही त्याची हायपर ॲक्टिव्हिटी पण कमी करू शकणार, त्याचं अटेन्शन पण वाढू शकणार आणि त्याला एक प्रोडक्टिव्ह हेल्दी सिटीजन बनवू शकणार. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन आले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबर्सला शेअर करा आणि तुमचे काही क्वेश्चन्स असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. धन्यवाद.